बाहीमध्ये झोळ पडायचे मुख्य कारण म्हणजे आपण फिटिंग व्यवस्थित करत नाही आणि फिटिंग करूनसुद्धा बाही व्यवस्थित आली नाही तर मग तुम्ही कटिंग व्यवस्थित केली नाही. ठीक आहे, तर नेहमी फिटिंग करते वेळेस मोंढा गोलाईचं माप घेऊन फिटिंग करायचं आहे. कटिंग करते वेळेस मोंढा गोलाई घेऊन त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ही ॲड करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता त्यावेळेस बाहीची खोलीसुद्धा मापून घ्यायची किती इंचवरती, त्यामध्ये दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच म्हणजे समोरच्या साईडला आणि मागच्या साईडलासुद्धा अर्धा अर्धा इंच सोडायचं आहे. खालची बाही खोली मापून घेतल्याने तुम्ही जेव्हा बाही स्टिचिंग करता त्यावेळेस तुम्हाला अंदाज येतो की बाही आपल्याला किती खोलीवरती लावायची आहे, त्यामध्ये 1 इंच मार्जिन ॲड करायचे. हे झालं बाहीबद्दल. अर्धा अर्धा इंच मार्जिन घेणं हे आवश्यक आहे, कारण आपल्याला शिलाईसाठी ते लागतंच. त्यानंतर तुम्ही शोल्डरचं माप हे कसं काढता, जर अंगावर काढत असेल तर दोन्ही खांद्यावरती टेप ठेवायचं आहे आणि ब्लाऊजवरती काढायची एकदम सोपी पद्धत आहे. बघा, जसा ब्लाऊज आहे तसा टाकून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा, आणि त्यानंतर जिथून आपण बाही स्टिच करतो तिथे टेप ठेवायचा आहे दुसऱ्या बाहीपर्यंत. ब्लाऊज हा व्यवस्थित ठेवायचा आहे, म्हणजे माप चुकायला नको. जसा ब्लाऊज आहे जशा पोझिशनमध्ये घालतो अगदी तशाच पोझिशनमध्ये तो ठेवायचा आहे. आणि आता इथं आलेलं आहे 10 इंच. मग 10 इंच आल्यानंतर तुम्ही 10 इंच घेणार का, तर नाही, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसुद्धा ॲड करायची. तर शिलाई मार्जिन तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच ॲड करू शकता. 1.5 इंच घेतली तरी चालेल. गळ्याजवळ अर्धा अर्धा इंच न घेता थोडंसं कमी घ्यायचं आहे. हे झालं शोल्डरचं माप. आता तुम्ही गळ्याचं मापसुद्धा काढू शकता बरं का ब्लाऊजवरती. बघा, मी जसा ब्लाऊज ठेवलेला आहे तसा ब्लाऊज ठेवायचा आहे. जिथून हुक किंवा काच असेल त्या पट्टीकडून घ्यायचं आहे. ब्लाऊज हा व्यवस्थित टाकायचा आहे. बरोबर शोल्डरपासून लाईन ओढायची आहे आपल्याला अंदाज यासाठी. आणि जिथपर्यंत आपण आपली हुकपट्टी जोडलेली आहे तिथपर्यंत अशी लाईन ओढायची उभी. जेवढं अंतर गळ्याचं येईल तितकं आपलं तयार गळा राहील. बघा, असं हाफ साईजमध्ये सुद्धा तुम्ही शोल्डर मापून घेऊ शकता, असं ठेवूनसुद्धा आणि अगोदर सांगितलं तसंसुद्धा. आता यातून तुम्हाला गळ्याचं माप काढायचं आहे.
ब्लाऊज मात्र व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंफार इकडे तिकडे झालं तरी आपला मेजरमेंट चुकून जातं, म्हणून व्यवस्थितच ठेवायचं आहे. आता इथे जरी 6 इंच आलं असेल तरी त्यामध्ये शिलाई मार्जिन हे आपल्याला ॲड करायचीच आहे, हे विसरायचं नाही. गळ्याची मापे काढण्याची पण खूप सोपी पद्धत आहे. मागच्या साईडला सुद्धा तुम्ही असा गळा टाकून घ्यायचा आहे आणि यातून समोरच्या साईडचा सुद्धा गळ्याची उंची आणि रुंदी आपण काढून घ्यायची आहे. बघा, ब्लाऊजवरती सर्व मापं असतात पण आपल्याला काढायला जमायला पाहिजे. आता समोरच्या साईडचा गळा आहे तो त्याची आपण रुंदी काढून घेऊ किती आहे ते तयार. म्हणजे तुमच्याकडे जर कस्टमरचा ब्लाऊज आलेला असेल आणि तुम्हाला सांगितलं असेल की ब्लाऊजवरती ब्लाऊज शिवायचा आहे, आम्हाला असाच ब्लाऊज पाहिजे शिवून, तर तुम्ही अशा पद्धतीचे मापं घेऊ शकता. बघा, इथे जी लाईन आखली मी ती आपल्या हुकपट्टीपासून किंवा काचपट्टीपासून तिथून 2 इंचचा गळा आहे, तर 2 इंचमध्ये तुम्ही अर्धा इंच मार्जिन घ्यायची आहे फक्त. मार्जिन घेणं मात्र विसरायचं नाही. तर या ठिकाणी कटोरी जी आपण जोडतो तिथपर्यंतची गळ्याची उंची बघून घ्यायची आहे किती. ज्यावेळेस तुम्ही कटोरी जोडता त्यावेळेस गळा उंची मोजूनच कटोरी जोडायची ब्लाऊजवर, जर तुम्ही ब्लाऊजवर शिवत असाल तर. आणि अंगावर माप घेऊन जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर पुढचा गळा घेताना समजा 6 इंचाचा गळा घेतला तुम्ही तर 4 इंच वरती ठेवायची, 2 इंच खाली ठेवायची कटोरीचा गळा, किंवा 2.5 ठेवायचा किंवा 3 ठेवायचा. आणि नेहमी दोन्ही बाजूचे गळे हे मापून घ्यायचे समोरच्या साईडचे. एखाद्या वेळेस इकडे कमी आणि तिकडे जास्त व्हायला नको, मग कटोरी एका साईडला फिरती. तर त्यासाठी आपण जिथं हुक लावतो तिथूनच आपल्याला गळा हा मापून घ्यायचा आहे समोरचा, दुसऱ्या साईडचा सुद्धा. आयपट्टीपासून आपण गळा पकडायचा आहे. आपण जिथं हुक लावतो तिथूनच पलीकडच्या साईडचा गळा पकडायचा आहे, म्हणजे दोन्ही गळे हे समान येतात. बघा, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी दाखवते आता की गळा कसा मापून घ्यायचा दोन्हीसुद्धा. तुम्ही डायरेक्ट घेत असाल पण नाही, जिथपर्यंत आपण हुक लावतो तिथपर्यंतच गळा हा मापून घ्यायचा आहे. आयपट्टीचा सुद्धा, आयपट्टीपासून आपण हुक लावतो, आपण जे आय बनवतो तिथपर्यंतच पकडायचं आहे, तिथून तो एक्स्ट्रा असेल तो पकडण्यात घ्यायचा नाही. म्हणजे समान आले पाहिजे, दोन्ही भाग समान आले पाहिजेत, इकडे तिकडे व्हायला नको. जर तुमचं कमी जास्त झालं तर मग एक गळा खाली येतो आणि एक वरती जातो आणि ब्लाऊज हा व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी दोन्ही हे समान घ्यायचं आहे.
बघा, तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, जिथून आपण कटोरी जोडतो तिथपर्यंतचा खालचा गळा हा दोन्हीचा समान पाहिजे. म्हणजे आपण त्या बाजूला कटोरी जोडतो त्या बाजूचा सुद्धा आणि ह्या बाजूसुद्धा दोन्ही समान पाहिजेत, तरच तुमची कटोरी ही व्यवस्थित बसणार, कमी जास्त व्हायला नको. ठीक आहे. त्यानंतर वरची साईडसुद्धा आता कटोरी बसून वरच्या बाजूला त्या दोन्ही बाजूंना समान पाहिजे. आता इथे थोडा कमी जास्त झालेला आहे, तितका फरक पडला. एकतर कस्टमरचा खांदा कमी जास्त असेल, आता कस्टमरनं तर सांगितला हा ब्लाऊज व्यवस्थित बसतो, म्हणजे याचा अर्थ कस्टमरचा एक खांदा कमी जास्त आहे, त्यामुळे गळ्याची साईजसुद्धा कमी जास्त आहे. जर तुम्ही कोणाचा अंगावर माप घेत असेल तर दोन्ही बाजूंना गळे हे मापून घ्यायचे आहे, म्हणजे तुम्ही ब्लाऊज शिवल्यानंतर पुन्हा व्हायला नको की कमी जास्त का बरं झालं. त्यानंतर गळा घेताना खांदे हे बघून घ्यायचे. काही महिलांचे खांदे हे खाली, एक खांदा खाली असतो आणि एक वरती असतो. हाताचं सुद्धा दंडघेरसुद्धा एक कमी असतो आणि एक जास्त असतो, त्यामुळे हे बघून घ्यायचं आहे. ज्यावेळेस पूर्ण ब्लाऊज शिवून होतो आणि आपण फिटिंग करतो त्यावेळेस दोन्ही बाजूच्या फिटिंग केलेल्या ठिकाणी समान भाग आहे का, कमी जास्त आहे का ते बघायचं आहे. काही वेळेस एक कमी आणि एक जास्त होऊ शकतं, त्यामुळे हे अगोदरपासून बघून घ्यायचं आहे कस्टमरला ब्लाऊज द्यायच्या अगोदर. काही कस्टमर असे असतात की हे मापून बघतात आणि मग म्हणतात हे कमी जास्त का बरं झालं, मग तुम्ही त्या चुका त्यांच्यासमोर नाही सुधारायच्या, ते यायच्या अगोदरच त्या चुका सुधारायच्या आहे, म्हणजे आपल्याला ते बोलू शकणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज फिटिंग करायला घेता त्यावेळेस आता पहिली शिलाई आपली मारून झाली फिटिंगची, त्यानंतर काय करायचं, आपली हुक I पट्टी जी आहे त्यावरती तुम्ही टाचपिना लावायच्या किंवा मोठ्या टाक्याची शिलाई लावायची. याने काय होतं, फिटिंग ही समान येते, मागची आणि पुढचीही समान फिटिंग येते आणि तुम्हाला एक अंदाज येऊन जातो, म्हणजे तो ब्लाऊज आपण अंगात घालतो त्याप्रमाणे येऊन जातो आणि फिटिंग करायलाही सोपं जातं. मागच्या भागाची आणि समोरच्या भागाची फिटिंग ही समान होते आणि ब्लाऊजही छान बसतो. त्यामुळे नेहमी शिलाई मारूनच फिटिंग करायची आहे. तुम्ही एकदा जरी अशी फिटिंग केली तर मला अंदाज आहे की प्रत्येक वेळेस तुम्ही अशीच फिटिंग करसाल. ज्यावेळेस कटोरी ही मोठी असते, म्हणजे साईजपेक्षा जास्त कटोरी असेल तर मुंडा खोलीचा आकार हा कमी असतो. आता कटोरी ही समोरच्या व्यक्तीवर असते, कस्टमरला कशी पाहिजे ते. कस्टमरचा जर उभारभार असेल तर कटोरीचा आकार हा जास्त असतो आणि मुंड्या खोलीचा हा कमी असतो. नेहमी हे लक्षात ठेवायचं आहे.
म्हणजे 7 इंचची जर कटोरी असेल तर मुंडाकोलीचा आकार फक्त 2 इंच असतो, म्हणजे कटोरी ही वाढलेली असते. आता इथे सुद्धा 2 इंच, 2-2.5 जवळजवळ आहे. कटोरी आहे 6 इंचची. मुंडाकोलीचा आकार हा तुम्ही 2 इंच असला तर तुम्ही 3 इंच घ्यायचे, म्हणजे शिलाई मार्जिनसाठी दोन्ही साईडला ठेवायचे. आता इथे तुम्हाला मी बोर्डवरती टाकून दाखवते. तर इथं शोल्डरचं माप हे टाकलेलं आहे. शोल्डरपेक्षा अर्धा इंच हे वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डर घेतलेलं आहे 6.5 इंच आणि मोंढा घेतलेला आहे 7 इंच. 1 इंचवरती गोल आकार द्यायचा आहे, 2 इंच मार्जिनसाठी ठेवायचं आहे. आता जितकं आलं त्याचा हाफ करून घ्यायचं आहे आपल्या लाईनपर्यंत आणि ते वरती तितकाच आकार घ्यायचा आहे जितका खाली घेतला तितका, आणि दोन्ही साईडला गोल आकार हा देऊन घ्यायचा. जी लाईन दिली त्या लाईनपेक्षा वरती अर्धा इंच घ्यायचं आहे. छान असा आकार द्यायचा आहे. शोल्डरचं माप घेऊन कटोरीपर्यंतचा गळा हा मापून घ्यायचा आहे किती आहे तो. तर 4.5 इंच गळा आहे, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ही टाकलेली आहे. 3 इंच गळ्याची रुंदी आहे. आता मुंडाकोली मापून घ्यायची ब्लाऊजवरती किती आहे ती, त्याच्या 1 इंच वाढून घ्यायची, दोन्ही बाजूंना अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता मागच्या भागानुसार आता समोरच्या भागाची आपण कटिंग करून घेत आहोत. आता कटोरी मापून घ्यायची किती आहे ती, त्या अगोदर साईड भाग मापून घ्यायचा आहे. साईड भागची रुंदी किती आहे अर्धा इंच शिल्लक ठेवायचं शिलाई मार्जिनसाठी. हे अर्धा इंच तुम्ही कटोरी ब्लाऊज कोणतीही शिवत असाल तरी अर्धा इंच तुम्ही शिलाई मार्जिन हे सोडायचेच आहे. आता इथे अगोदर आपल्याला गळा हा टाकून घ्यायचा आहे. आता गळा तुम्ही ब्लाऊजवरती सुद्धा मापून घेऊ शकता किती रुंदी आहे ती, असाही घेऊ शकता. बघा इथे 3 इंच गळा रुंदी आहे, मग आपण जिथे 4 इंच घेणार आहोत म्हणजे 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ही वाढून घ्यायची आहे. त्यानंतर पट्टी बघायची किती साईजची आहे ती. आता इथे कटोरी बघून घ्या, कटोरी किती इंचवरती. आता कटोरी आहे 6 इंचची, ते 2 इंच 3 इंच तुम्हाला जे हवे असेल ते टक्ससाठी घ्यायचे आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता इथं पूर्ण 9 इंचची मी कटोरी वाढवणार आहे, शिवून बरोबर 6 इंचची होऊन जाते. ही पट्टी बघायची, पट्टीवरती मार्क करायचे, 1 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचे वरच्या आणि खालच्या बाजूनं.
अशी कटोरी वाढवायची खूप सोपी पद्धत आहे आणि बरोबरच येते कटोरी. आता मी अशाच नुसार ब्लाऊज शिवते, नेहमी हीच कटोरी काढते मी. आता मी टक्स पॉईंट मोजायचा आहे कटोरीचा. आपल्याला टक्स द्यायसाठी टक्स पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. टक्स पॉईंट किती इंचवरती येते, शोल्डरवरती टेप ठेवायचा आहे आणि तिथून आलेल्या ब्लाऊजचा टक्स पॉईंट मापायचा आहे किंवा तुम्ही अंगावरसुद्धा माप घेऊ शकता. 9.5 इंच आहे. आपल्याला फक्त अर्धा इंच शोल्डरचं सोडायचं आहे आणि 9.5 इंच कुठे येतं तिथं बघायचं आहे. 9 इंचाचा हाफ काढून घ्यायचा आहे. किती येतो तो? आता 9 इंचाचा हाफ येतो 4.5 इंच. तिथून आपल्याला 4.5 इंचापासून खाली यायचं आहे. आता इकडून 4.5 इकडून 4.5 आलं आणि 1-1 इंच आपल्याला टक्ससाठी ठेवायचं आहे आणि खाली 3.5 इंच यायचं आहे. दोन्ही साईडला बघायचे बरोबर आहे का, दोन्ही बाजू ह्या समान पाहिजे. इकडची जितकी आहे तितकी या साईडची सुद्धा पाहिजे. खालच्या साईडला कटोरीचा आकार हा देऊन घ्यायचा आहे. जो आपण 3.5 इंचावरती टक्स मारलेला आहे त्याचा टक्सचा आकार द्यायचा आहे. आता इथेच आपली क्रॉसपट्टी ही निघून जाते. ही कटोरी वाढवण्याची खूप सोपी पद्धत आहे. एकदा तुम्हाला ही पद्धत आली की तुम्ही किती मोठ्या साईजचे ब्लाऊज येऊ द्या, सहज शिवसाल. माझ्याकडे 48 साईजपर्यंत ब्लाऊज येते. मी न अटकता ब्लाऊज शिवते कारण माझी खूप प्रॅक्टिस झालेली आहे. आणि तुम्हाला जर व्यवस्थित परफेक्ट टेलर व्हायचं असेल तर प्रॅक्टिस करा. एक ना दोन ब्लाऊज शिवल्याने काहीच होत नाही. होता येईल तितकी प्रॅक्टिस करा. एकदा बिघडेल, दोनदा बिघडेल, पण तिसऱ्यांदा व्यवस्थित येईलच. आता वरच्या साईडना तिरपा असा खाली आकार द्यायचा आहे डीप नेक असल्यामुळे. जास्त पण द्यायचा नाही, नाहीतर बाहीच्या ठिकाणी तो वरती होतो.